विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज परळी तालुक्यातील नागापूर या गावामध्ये आहोत. या ठिकाणी लक्ष्मण शक्तीचा मोठा उत्साहामध्ये कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी या गावचे अं, मंडळी जे वनवासी मंडळ भक्त अं, जे आहेत हे चौदा दिवस पैठण या ठिकाणी जाऊन आलेत. त्यांनी कसा प्रवास केला, कशा पद्धतीने गेलेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
अ, नमस्कार. आज नागापूर वनवासी आम्ही रामभक्त नागापूर ते पैठण असा पायी प्रवास करीत असताना आमचा पहिला मुक्काम जेगाव, जेगाव वांगी, जेगाव वांगीमध्ये बी अतिशय उत्तम सोय असे महाराजांनी केलेली आहे. तिथून नंतर गेल्याच्या नंतर माजलगाव, माजलगावामध्ये बी पंचमुखी हनुमान या मंदिरामध्ये सुद्धा अतिशय उत्तम सोय अ, केलेली आहे. तिथून टाकरवन, टाकरवनमध्ये बी अतिशय चांगली सोय झालेली आहे. किनगाव, किनगाव झाल्याच्या नंतर मालेगाव, मालेगाव बी हे भावनिक असणाऱ्या तिथले लोक अतिशय दयाळू म्हणजे अ, सहज अ, सेवा करणारे असे मालेगावामध्ये बी आमचा मुक्काम होता. तिथून पैठण, पैठणला प- काही चालत गेलो आणि तिथं गेल्याच्या नंतर पैठणमध्ये सुद्धा मंदिराने अ, कमिटीने अतिशय उत्तम सोय ते आमच्या बरोबर फराळ घेण्याकरता बसले, तिथे सेवा करण्याकरताही मिळालेली आहे. आम्ही तिथून वापस आल्याच्या नंतर अ, घेवरी आपेगावला आजवर गेलो, माऊलीचं दर्शन घेतलेलं आहे. दुपारचा मुक्काम आपेगावमध्ये झालेला आहे. तिथून निघाल्याच्या नंतर घेवरी असणारं हेही गाव अतिशय चांगलेलं आहे, तिथंही सोय अतिशय उत्तम आमची झालेली आहे. घेवरी झाल्याच्या नंतर पात्रवाला जे काय राजेश टोपे साहेबांचं गाव आहे तिथं खरात म्हणून नावाची महाराज आहेत, त्यांच्याही गावामध्ये अतिशय उत्तम सोय अशी त्याने केलेली आहे. तिथून निघाल्याच्या नंतर तीर्थपुरी, तीर्थपुरी नंतर खालापूर, खालापूरमध्ये आमचा मुक्काम झालेला आहे. तिथून वाहेगाव, वाहेगावमध्ये बी अतिशय चांगली सोय त्या भक्ताने केलेली आहे. वाहेगाव ते पुन्हा वडी, वडीमध्येही तिथले ग्रामस्थ असणारे त्याने सगळे उत्तम सोय अशी केलेली आहे. आणि वडीच्या नंतर जे काय आमचं बाबळगाव आहे, बाबळगावमध्ये बी अतिशय उत्तम सोय रनर कंपनी याने केलेली आहे. तिथून आल्याच्या नंतर जे काय पौळ पिपरी आहे, पौळ पिपरीमध्ये तर आमचं सत्कार त्यांच्या एक किलोमीटर अंतरापासूनच आमची मिरवणूक काढलेली सत्कार केला. असे तिथले पौळ म्हणजे लक्ष्मण प- पौळ हेही तिथलं भक्तगण आहे आणि त्याने आमची उत्तम सोय केली. तिथून आल्याच्या नंतर आम्ही लिंबुटा या गावामध्ये मुक्काम शेवटचा चौदावा पिंपळगाव, पिंपळगाव दुपारी केलेला आहे. पिंपळगावामध्येही गावामध्ये मिरवणूक काढलेली, आमचा असाच सत्कार त्यानं आम्ही रामभक्त असल्यामुळं केलेला आहे.
आणि
मला मला एक सांगा, ठीक आहे, तुमचा याने चांगल्या पद्धतीने त्यांचा प्रत्येक गावामध्ये सन्मान केलेला आहे, परंतु तुमचा जी नियोजन रामायण जी भावार्थ रामायण तुम्ही कशा पद्धतीने कुठं कुठं आणि कसे अध्याय घेत होतात?
आम्ही पहिला म्हणजे एकोणतीसवा अध्याय म्हणजे तिथून सुरुवात आहे, म्हणजे बेचाळीसवा अध्याय पुस्तक आम्ही बे एक एक एकोणतीसवा अध्याय जे गावामध्ये घेतलेला आहे, पुन्हा तिसावा माजलगावमध्ये घेतलेला आहे, पुन्हा एकतीसवा आम्ही किनगावमध्ये म्हणजे टाकरवन, टाकरवन झाल्याच्या नंतर बत्तीसवा अध्याय असणारा आम्ही किनगावमध्ये घेतलेला आहे, तेहतीसवा अध्याय मालेगावमध्ये आणि चौतीसवा अध्याय हा पैठणमध्ये घेतला. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आम्ही अध्याय घेत होतो. जसं इथं रामायण आहे त्याच तुलनेमध्ये तिथंही आम्ही अध्याय तेच घेत होतो.
तर मला सांगा, जे की तुम्ही रामायणाचं हे तुम्हाला कशा पद्धतीने या ठिकाणी समाधान आनंद वाटत होता, काय वाटत होतं नेमकं?
आम्ही जवळजवळ पाच सहा वर्षापासून आमचा हा ग्रुप सर्व सोनटके असतील, हे सोमनाथ असतील, बनसोडे, आमचे उत्तम भाऊ इथं, हे सगळेच आमचे असणारे पाच सहा वर्षापासून आम्ही पायी चालतो. पहिल्या वर्षी थोडं कठीण वाटलं, परंतु नाथ महाराजांची सेवा खरोखरच उल्लेखनीय आहे. त्यांची सेवेमध्ये कर मनातल्या भावना जर आपण व्यक्त केल्या तर सहज त्या होऊ शकतात, साध्य होतात. हे नाथ महाराजांचं वैशिष्ट्य आहे. आणि आमच्या बरोबर ते आमचे महाराज असणारे, हा हे या महाराजाचा तर चमत्कार असा आहे की ते आम्ही आता दोन वर्षापासून, दोन चार वर्षापासून आहेत, परंतु दोन वर्षापासून आपेगाव मधला एक दुकानदार आहे, कृषी सेवा केंद्र, त्यानं टाळा केले, चहा पाणी केलं, म्हणला महाराज माझा असा असा अडचण आहे आणि हिरीला चाळीस फूट खंदून बी पाणी नाहीये. महाराजांनी म्हणले फक्त दहा फूट खण, तुझी पाचची मोटर चलेल. तर ह्या वर्षी ते आमची नुसते टाळ वाजीत आम्ही चलत होतो त्याच्या दुकानापासून, पळतच आलं आणि पळत आल्याच्या नंतर महाराजाला सांगितलं, पाया पडले, आमचा सत्कार केला त्यानं आणि म्हणला पाचची मोटर आज चलायली. असे त्यांचे अनुभव आहेत.
या ठिकाणी दुसरे भक्त आहेत, भाविक भक्त, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगू शकाल तुम्ही नेमकं या वनवासाच्या काळामध्ये कशा पद्धतीने तुमचं हे झालं?
हा आम्ही वनवास करणारे म्हणजे हा आम्ही बरोबर म्हणजे एकदम खानदानी घरचे वारकरी आहेत. आम्ही म्हणजे एक व्यसनी पडलेले मुलं आहात. काही वारकरी माणसाची संगत भेटल्यामुळं आम्हाला जातीभेद न होता किंवा जातीभेदीचा न आम्ही विलंब करता आम्ही गावकरी भजनी मंडळ आहोत, गावकरी समस्त मंडळी ह्याच्या अनुसार आम्ही ह्याच्या नादी लागलो आणि आम्ही यशनातून बाहेर पडलो. हा यशनातून बाहेर पडल्यामुळं आम्ही जाता वेळेस उजव्या साईडने गेलो, त्या वेळेस तिकडून डाव्या साईडने आलो पैठणच्या.
हा आम्ही गावामध्ये येऊन शनी सप्त्याचा सरनाम म्हणजे सगळेजण गावकरी मंडळी म्हणून आम्ही गावात पार पडतो असं.
हे कशा पद्धतीने हे कार्यक्रम तुमचे इथं दरवर्षी, किती वर्ष आहे?
हा आमच्या गावामध्ये सहावं सातवं वर्ष आहे.
बरं. आणखी कवर असं चालत राहणार आहे तुमचं?
हा म्हणजे जर भावना माणसाची वाढत राहिली तर भावनेनुसार परंपरा हे चालतच राहणार. आणि देव हे हे कधी संपणार म्हणजे रामायण नाही. रामायण हा कधी बी जेवढं काढीन तेवढं चालतच राहणार आहे.
किती वर्षापासून रामायण या ठिकाणी चालू आहे?
आमच्या गावामध्ये वनवासाला जातात पाच वर्षापासून, पण रामायण बऱ्याच दिवसांना चालू आहे.
खरोखर आपण पाहिलेलं आहे की या परळी तालुक्यातील नागापूर येथील सर्व गावातील ग्रामस्थ मंडळ, महिला, पुरुष, सर्व वनवासी मंडळ यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भावार्थ रामायण लावलेलं आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी आज लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये सर्व सण उत्सव.